नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तेजस हा इकडे पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळे तेजसच्या आईने अन्नपाणी सोडलेलं असतं. तेव्हा तेजसचे वडील तेजसच्या आईला बोलतात की अगं सुनंदा, तू काहीतरी खाऊन घे, असं अन्नपाणी सोडू नको. आपल्या घरामध्ये आपल्याच मुलाने चोरी केलेली आहे, त्याला मुलगा म्हणायची सुद्धा लाज वाटते ग, असे पण तेजसचे वडील सुनंदाला बोलतात. त्यावर सुनंदा बोलते की मला माहीत आहे, माझा तेजस असं कधीही चुकीचं वागणार नाही. शेवट काही जरी झालं तरी शेवट तो माझा एक मुलगाच आहे. तुम्हाला जशी तुमची तत्व महत्त्वाची आहे ना, तसा मला माझा मुलगा खूप महत्त्वाचा आहे, असे सुनंदा ही तेजसच्या वडिलांना बोलते. आता हे तेजसचे वडील बोलतात की जशा तू सर्व चुका त्याच्या पाठीशी घालते तशी ही चूकसुद्धा पाठीशी घालणार आहे का मग? तर आता इकडे ही सुनंदा बोलते की अहो, मी कुठे त्याची चूक पाठीशी घातली, फक्त त्याने जे काही हे केलं ना त्याच्या मागे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं कारण असणार, तसं तेजस हे पाऊल उचलणार नाही, असे पण सुनंदा ही तेजसच्या वडिलांना बोलते. तेजसला एवढं करायची काहीच गरज नव्हती. गायत्रीला त्याने पैसे आणून दिले आणि पुन्हा त्याने घरामध्ये चोरी केली, हे करायची त्याला गरजच काही नव्हती ना, असे पण आता तेजसचे वडील या सुनंदाला सांगतात. तेवढ्यामध्ये आता तेजसचे वडील बोलतात की जाऊ दे, तो त्याच्या कर्माची फळे भोगतोय. तर आता इकडे तेजसचा भाऊ तेजसच्या आईसाठी जेवणाचं ताट करून घेऊन येतो आणि बोलतो की आई, अगं तू काहीच खाल्लेलं नाही, प्लीज काहीतरी खा ना. तेव्हा आता ही सुनंदा बोलते की नाही, जोपर्यंत माझ्या डोळ्यासमोर माझा तेजस दिसत नाही ना तोपर्यंत मी कुठल्याही अन्नाला शिवणार नाही, असे तेजसची आई बोलते. मित्रांनो, दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा तेजस प्रभू इकडे पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये असतो. तर आता ह्या तेजसला कुणीतरी भेटायला गायत्री प्रभू येते. तर आता पोलीस हवालदार या तेजसला बोलतात की अहो, तुम्हाला कुणीतरी भेटायला आलं. आता गायत्री प्रभूला हे हवालदार आवाज देतात. गायत्री प्रभू या तेजस समोर येते आणि बोलते की प्रभूंचा वारस हा गजाआड झालाय, मला तर हे माझ्या डोळ्यांना बघवतच नाहीये, असे पण ही गायत्री प्रभू या तेजसला बोलते आणि ती हातामध्ये जी काही डॉक्युमेंटची फाईल असते ती आपल्या डोळ्याच्या आड लावते. त्यानंतर आता ही गायत्री प्रभू बोलते की तेजस तू कसा आहे? त्यावर आता तेजस बोलतो की अहो, जमतं तर फक्त तुम्हालाच, तुम्हीच सर्व काही प्लॅनिंग करता आणि वरून विचारता की कसा आहेस म्हणून. तर तेजस ह्या गायत्री प्रभूला बोलतो की अहो, कधीतरी फासे उलटे पण पडतात, हा पण शब्द लक्षामध्ये असू द्या, तुम्हीच मला जेलमध्ये पाठवलंय. त्यावर आता इकडे गायत्री प्रभू बोलते की अहो तेजस, तुम्ही काय बोलताय, कारण मी तुम्हाला जेलमध्ये पाठवले नाही, स्वतःच्या कर्माना तुम्ही इथे आला आहात आणि कशाला चोरी करायची, चोरी केल्यामुळेच इथे आले आहात ना, असे पण आता ही गायत्री प्रभू या तेजसला बोलते.
आता तर भास्कर प्रभूंनी खूप काही पेपरमध्ये बातम्या छापून मोठी कमाल केली आणि इकडे तर आमचे प्रभू हे स्वतःच्याच घरामध्ये चोरी करून गजाआड होतात असे पण आता ही गायत्री प्रभू या तेजसला डायलॉग मारते. नंतर आता हा तेजस या गायत्री प्रभूला बोलतो की वहिनी, चोरी केली हे मला मान्य आहे, परंतु कोणत्या माणसाची चोरी केली तर एका लबाड धूर्त माणसाच्या भावनाशी खेळणाऱ्या माणसाची पैशाची चोरी केली आहे मी. आता इकडे गायत्री प्रभू या तेजसला बोलते की हे बघ तेजस, तू आता किती एक्सप्लेशन दिलं ना तरी पण आता चोरी ती चोरी झालेली आहेच. तू आता इथून जेलमधून बाहेर जरी पडला ना तरी लोक काय म्हणणार की हा चोर आहे म्हणून. गायत्री प्रभू या तेजसला बोलते की अरे, तुझा असा चेहरा पडलेला बघून मला खूप आनंद होतोय आणि काय रे, तू कुणासाठी चोरी केली? आता ही गायत्री प्रभू आपल्या पर्समधून एक छोटंसं गळ्यातलं पेंडल काढते आणि बोलते की हिच्यासाठी केली ना तू चोरी, आणि ते पेंडल या तेजस प्रभूला दाखवते. त्यानंतर इकडे आता हा तेजस या गायत्री प्रभूकडे बघत राहतो. तर गायत्री प्रभू बोलते की अरे, स्वतःच्या थोड्याशा म्हाताऱ्या आई वडिलांचा विचार करून तू हे पाऊल उचलायला हवं होतं. अरे ते बिचारे आईवडील खचतात, विचार करतात, स्वतःची आई माझ्याकडे आली होती आणि तुला असं वागायला लाज नाही वाटली का, असे पण आता ही गायत्री प्रभू या तेजसला बोलते. मला रावलं नाही आणि मी लगेच तुला इथे सोडवायला आले, परंतु तुला सोडवायचं जर म्हटलं तर मला एक तुझ्याकडे अट मागायची आहे, ती छोटीशी अट पूर्ण कर, मी तुला इथून लगेच सोडवते. त्यामधील जे जागेचे पेपर्स ह्या गायत्री प्रभूच्या हातामध्ये असतात ते पेपर ह्या तेजससमोर ही गायत्री प्रभू धरते आणि बोलते की ह्या पेपर्सवर सही कर आणि तुला मी लगेच इथून सोडवते, असे पण ही गायत्री प्रभू या तेजसला बोलते. ते पेपर हातामध्ये बघताच हा तेजस खूप मोठमोठ्याने हसू लागतो आणि थोडंसं आतमध्ये जाऊन बसतो आणि बोलतो की वहिनी, किती फासे टाकले तरी फासे तिथेच येतात, हे लक्षात कसं नाही गं तुझ्या? किती काही जरी झालं ना, म्हणजे जन्मठेप जरी झाली ना तरी मी ह्या डॉक्युमेंट्सवर सही करणार नाही, असे हसतच तेजस या गायत्रीला सांगतो. गायत्री बोलते की तुला जर माझं ऐकायचं नसेल ना तर तू इथे सड, इथे जेलमध्ये पड, असे पण ही गायत्री ते आपल्या हातामधील जे काही त्या लेडीजचं एक गळ्यातलं पेंडल असते ना ते ह्या तेजसच्या अंगावर फेकते आणि तेथून निघून जाते. तेजस आपल्या मनाशी बोलतो की चोरी का केली हे पण सांगता येत नाही आणि धड काही करता पण येत नाही, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतोय. इकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, इकडे मानसीच्या घरातील आता सर्वजण माणसे ती घर खाली करत असतात, सर्व वस्तू काढत असतात. इकडे ही संपदा आता संपतरावांचा फोटो आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की कधी बायकोचं ऐकलं नाही, बायकोचं जर ऐकलं असतं तर अशी वेळ आली नसती. अहो, तुमचा जो आनंद होता ना तो आमचा पण आनंद होता. जेवढं आयुष्यामध्ये कमावलं ना तेवढं पण गमावलं. काय करू मी ह्या दोन मुलींकडे बघून, असे पण ही संपदा आता त्या फोटोकडे बघत खूप रडत असते. मानसी आणि दीदी ह्या दोघी आता संपदाला शांत करत असतात.
मानसी ही आपल्या आईला बोलते की प्लीज आई नको बाबांना तू काही बोलू गं. तर आता इकडे संपदा बोलते की तू तर काही बोलूच नको, अगं तू बाबांना किती समजावून सांगत होती की व्यवहार व्यवस्थित करा, मग का ऐकलं नाही बाबांनी तुझं? आज तुमच्या दोघींच्या डोक्यावर छप्पर राहिलेलं नाही आहे, कुठे जायचं आपण, कसं शून्यातून निर्माण करायचं, असे पण आता ही संपदा ह्या मानसीला बोलते. नंतर आता ही मानसी समोर असणाऱ्या विठ्ठलाच्या मूर्तीसमोर हात जोडते आणि बोलते की विठुराया, तू आजपर्यंत बाबांना घरामध्ये सर्व काही गोष्टींना जशी साथ दिली ना तशी इथून पुढे तू मला साथ दे. त्यानंतर इकडे ही मानसी बोलते की हे बघ विठुराया, बाबांची तुझ्यावर जशी श्रद्धा होती ना तशी माझीसुद्धा तुझ्यावर पूर्ण श्रद्धा आहे, त्यामुळे आज बघ आमच्यावर अशी वेळ आलेली आहे, तू आम्हाला पूर्णपणे साथ दे. याच्या अगोदर जशी संकटांना सामोरे जाण्याची शक्ती देवा तू आम्हाला दिली ना तशी शक्ती फक्त इथून पुढे तू आम्हाला दे, असे पण ही मानसी या विठ्ठलाच्या मूर्तीसमोर हात जोडून या विठ्ठलाकडे ही प्रार्थना करते. तर आता असं बघायला मिळतं की आता या घराच्या बाहेर तिघीजणी येतात. या मानसीच्या हातात विठ्ठलाची सुंदर मूर्ती असते. आता ही मानसीची छोटी बहीण खूप रडत असते आणि बोलते की ताई तू सांग ना त्यांना हे घर आपलं आपल्याला द्या, परंतु आता दीदी खूप रडत असते. तर आता ही मानसी या आपल्या आईला आणि ह्या दीदीला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. नंदू दादा आणि मामा उभे असतात तेव्हा नंदू दादा या मानसीच्या आईला मानसीला बोलतात की तुम्ही आमच्या घरी चला राहायला, माझं खूप मोठं मन आहे. तेव्हा आता इकडे संपदा ह्या नंदूला बोलते की नंदू दादा तुझं मन खूप मोठं आहे, कळतंय आम्हाला. तर जवळ उभे असलेले मामा बोलतात की हा भाऊ जिवंत आहे, आता मी तुम्हाला असं उघड्यावर पडून देणार नाही, चला माझ्या घरी मुंबईला नेणार आहे तुम्हाला मी. आता मामा जवळ असलेल्या एका मुलाला बोलतात की चल रे ह्या बॅगा घे सर्व. आता इकडे आता ह्या बॅगा तो मुलगा उचलतो. मित्रांनो सर्वजण तिथून जाऊ लागतात, परंतु मानसीला तिथून काही जाऊ वाटत नसतं. मानसी ही अगदी जड पावलांनी ती विठ्ठलाची सुंदर मूर्ती घेऊन आपल्या हातामध्ये चालत असते आणि वळून आपल्या ह्या माऊली घराकडे बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये रणजित बसलेला असतो. रणजितला आता ह्या मानसी या अंत्यविधीमध्ये बोललेले सर्व क्षण या रणजितच्या डोळ्यासमोर येतात. आपल्याला मानसीने त्या अंत्यविधीमधून कसे काढून दिले हे सर्व क्षण या रणजितच्या डोळ्यासमोर येतात. रणजित इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो तेव्हा रणजितची आई तिथे येते. आता रणजितची आई या रणजितला बोलते की अरे रणजित काय चाललंय, तू काही खात पीत नाही, घरी पण येत नाही, इथे ऑफिसमध्येच राहतोय, नेमकं तुझ्या डोक्यामध्ये काय टेन्शन आहे ते आम्हाला सांग ना, असे पण रणजितची आई या रणजितला बोलते. तरीसुद्धा रणजित एकही शब्द बोलत नसतो. रणजित बोलतो की माझ्या आईला जर माझी एवढी काळजी असती ना तर तिने माझं लग्नच मोडलं नसतं, असे पण रणजित बोलतो. त्यावेळेस आता इकडे ही रणजितची आई बोलते की ते झालं ते झालं, त्यामध्ये आपली कुठलीही चूक नाही, असे ही रणजितची आई रणजितला बोलते. त्यावर आता रणजित लगेच उठून या आईसमोर उभा राहतो आणि बोलतो की अगं आई, लग्नासाठी तू एवढ्या भरमसाठ मागण्या तू त्यांच्याकडे कशासाठी केल्या होत्या? काय कमी होतं गं आपल्याकडे? असे पण रणजित आपल्या आईला बोलतो. त्यावर ही रणजितची आई बोलते की मी काही केलेलं नाही आहे, हे त्यांनीच केलं सर्व. त्यानंतर इकडे रणजितची आई बोलते की अरे तू थोडंसं लक्षात घे ना, मी हे सर्व तुझ्यासाठीच केलं. त्यानंतर इकडे हा रणजित बोलतो की आई, तू जर माझ्यासाठी केलं असतं ना तर मानसी ह्या घरची सून झाली असती. त्यानंतर इकडे ही रणजितची आई बोलते की यामध्ये माझी कुठलीही चूक नाही आहे, त्या लोकांची चूक आहे. अरे ही चूक त्यांची होती, त्यांनी आपल्याला फसवलं, त्या मुलीच्या अंगावर सर्व काही खोटे दागिने होते, असे ही रणजितची आई रणजितला बोलते. त्यावर इकडे रणजित बोलतो की अगं आई, त्यांच्यावर वेळ आली ती खोटे दागिने करायची, तू जर त्यांच्यावर एवढा भरमसाठ खर्चाचा आवाढव्य डोंगर टाकला मग काय करणार ती लोकं? अगं आई, तुला एवढी पैशांची हाव आहे का? ह्या गोष्टी तू मला लक्षामध्ये घेऊन सांगायला हव्या होत्या, असे पण रणजित आपल्या आईला जबाबदार धरत बोलतो. आता रणजितची आई खूप भडकते आणि बोलते की आता वेळ आली तर सांगते, लक्षामध्ये असू दे, हे स्थळ मला पहिल्यापासून पसंत नव्हतंच आणि पसंत नाहीच, असे पण आता ही खूप मोठ्याने रणजितची आई रणजितला बोलते. ही रणजितची आई बोलते की बाळा, जेव्हापासून ती मुलगी तुझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून तुझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी चांगल्या घडत नाहीये, सर्व काही अशुभच घडतात. अरे रणजित बाळा, तू का समजून घेऊ शकत नाहीये, असे पण ही रणजितची आई रणजितला बोलते. आपल्या आईला लगेच खडे तर उत्तर देतो की हे बघ आई, शुभ अशुभ, मुहूर्त अपशकून ह्या सर्व गोष्टींचा मला खूप वीट आलाय. ज्यावेळेस आपले बाबा गेले ना त्यावेळेस लोकसुद्धा तुला असंच बोलत होते. लोक असे बोलत होते की ही नवऱ्यासाठी खूप अपशकुनी बाई आहे, हिने बिझनेसमुळे नवऱ्याला गिळलं, असे पण आता हा रणजित जेव्हा आईला बोलतो तेव्हा तर आता आईला खूप मोठा धक्का बसतो. मग तू का आई लोकांकडे लक्ष दिले नाही मला सांग ना, तू सर्व गोष्टी पदरामध्ये घेऊन हा बिझनेस हाताशी धरून मला तर मोठं केलंच ना, असे पण रणजित आपल्या आईला बोलतो. एवढं सर्व झालं, एवढा सर्व त्रास तुला झाला, तो सर्व त्रास तू मानसीवर का काढतेस आई, असे पण रणजित आपल्या आईला बोलतो. रणजित ह्या आपल्या आईला बोलतो की मानसीच्या वडिलांचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार तूच आहे आई, असे पण आता हा रणजित आपल्या आईला बोलतो. तेव्हा तर ह्या आईला खूप मोठा धक्का बसतो. जवळच गुरुजी उभे असतात तेव्हा हा रणजित या गुरुजींना बोलतो की गुरुजी, तुमच्याकडे काहीतरी उपाय नक्कीच असेल यावर, तेवढा आईला सांगा तुम्ही, असे पण आता हा रणजित या गुरुजींना बोलतो. रणजित आपल्या आईला परखडपणे सांगतो की हे बघ आई, मला लग्न करायचं तर मानसीशीच करायचं आणि माझं लग्न जर मानसीशी झालं नाही तर मी माझं जीवाचं काही करेल, हा शब्द लक्षामध्ये ठेव तू, असे पण आता हा रणजित आपल्या आईला परखडपणे सांगतो. तेव्हा तर आता ही आईच्या पायाखालची जमीन सरकते. शुभ आहे की अशुभ आहे हे तुम्ही दोघे बघून घ्या, असे पण रणजित या गुरुजीला आणि आईला सांगतो आणि रागारागानेच त्या ऑफिसमधून बाहेर निघून जातो. गुरुजी ह्या रणजितच्या आईला बोलतात की रजनीताई, आपण गृहशांती करूयात. त्यावर इकडे ही रजनीताई बोलते की नाही, मी आता ठरवलं आहे काय करायचं आणि काय नाही ते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मामा हे इकडे आपल्या घरी येतात. तर आता ह्या मामांची बायको दरवाजा उघडते. आता ही मामांची बायको लगेच या मामांना बोलते की झाली का सर्व कर्तव्य पार पाडून, आता थोडंसं पायावर पाणी घ्या आणि मगच आतमध्ये या. इकडे आता ह्या मामांच्या पाठीमागे मानसी, मानसीची आई आणि छोटीशी बहीण असते. तर मामा थोडेसे वळून बघतात. मामा ह्या शोभाला बोलतात की अगं शोभा, थोडीशी शांत राहा. तर आता इकडे ही शोभा बोलते की मला काय शांत करता तुम्ही, काय त्यांना इथे राहायला घेऊन येणार आहेत का मग? तेवढ्यामध्ये आता ही मानसी तिची आई ह्या शोभाला दिसते. मामांचा मुलगा विनीत हा पाठीमागून या मानसीला त्यांना घेऊन येतो. तर शोभाचं लक्ष जातं. तर शोभा लगेच बोलते की थांबा एक मिनटं तिकडेच. तर आता इकडे मामा बोलतात की काय झालं? तर आता शोभा बोलते की अहो तुम्ही बाहेरून आले, पायावर थोडंसं पाणी शिंपडायला नको का? बिचारी संपदा ही आपल्या हातामध्ये संपतरावांचा फोटो घेऊन उभी असते. शोभा लगेच आतमध्ये जाऊन एक तांब्या घेऊन येते आणि त्या तांब्यामधील पाणी या सर्वांच्या अंगावर थोडंसं शिंपडवते आणि बोलते की या आतमध्ये. आता इकडे विनीत मामा या मानसीच्या सर्व काही बॅगा घेऊन इकडे आतमध्ये येतात. आता विनीत आणि मामा दोघे आतमध्ये येतात आणि लगेच ही शोभा दरवाजा लावून घेते. मानसी आणि संपदा आतमध्ये येणार तेवढ्यामध्ये दरवाजा लावून घेते. तर आता इकडे आता हे मामा या शोभाला बोलतात की अगं त्यांना घरामध्ये येऊ दे ना. तर शोभा बोलते की ते बाकी मला माहीत नाही, तुम्ही त्यांना इथे कशासाठी घेऊन आलात? त्यानंतर इकडे आता मामा ह्या शोभाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि बोलतात की अगं संपतराव गेले आणि त्यांच्या कर्जामुळे त्यांचं घरही गेलं, वीटभट्टीही गेली. आता ही शोभा बोलते की काय बोलता तुम्ही हे? शोभा लगेच बोलते की गेलं तर गेलं त्यांचं घर, आपल्याला काय घेणं देणं आहे, मग त्यांना काय इथे आयुष्यभर आपल्या इथे आणून ठेवायचं का डोक्याला ओझं, असे ही शोभा या मामांना बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही संपदा ही सर्व काही शोभाचं बोलणं ऐकत असते. या शोभाला बोलतात की अगं ही आपली माणसे आहेत, असं आपल्या माणसांना कुठे वाऱ्यावर सोडतात का, असे पण शोभाला या मामा बोलतात. तर आता इकडे ही शोभा बोलते की कधीपासून आपली माणसे आहेत होय, संपतरावांनी कधी आपल्याला मानलं का? शोभा बोलते की त्या संपतरावांना जर पैशाचा एवढा माज होता ना, ते देतील मग त्यांना छप्पर आणि राहायला कुठेही जागा देतील, असे पण आता ही शोभा जेव्हा बोलते तेव्हा आता मामा या शोभाला बजावून सांगतात की हे बघ, माझ्या भाच्या आणि माझी बहीण राहणार तर इथेच आपल्यासोबतच राहणार, असे पण आता हे मामा या शोभाला बजावून सांगतात. शोभा या संपदाला बोलते की तुमच्यामुळे बघा आमच्या घरात कसा तमाशा चाललाय, तुम्ही जा तिकडे गावी राहायला. इकडे आता ह्या मानसी आणि संपदा सर्व काही ऐकत असतात. दुसरीकडे मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की उद्याच्या प्रोमोमध्ये इकडे आता हा तेजस तर इकडे जेलमध्ये असतो, तेव्हा इकडे तेजस ह्या आपल्या भावा आणि बहिणीला सांगतो की ती गायत्री प्रभू मला सोडायला तयार आहे, परंतु ती मला घराच्या पेपरवर सही मागते, त्याच अटीवर ती मला सोडायला तयार आहे.
दुसरीकडे आता ही गायत्री प्रभू घरी येते आणि तेजसच्या आईवडिलांना सांगते की आता तेजस घरी कधीच येणार नाही. तेव्हा आता बिचाऱ्या तेजसच्या आईला खूप वाईट वाटतं. त्यानंतर मित्रांनो इकडे आता इकडे मानसी आणि मानसीची आई व छोटीशी बहीण घरामध्ये असतात. तेवढ्यामध्ये मानसीच्या हातामध्ये मानसीच्या बाबांनी जे मंगळसूत्र दिलेलं असतं ते मंगळसूत्र खाली पडतं. तर मानसी लगेच ते मंगळसूत्र उचलते आणि आपल्या हातात घेऊन त्याकडे बघू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस प्रभू हा या वहिनींना सांगतो की मला त्या गायत्रीची मदत नको आहे इथून बाहेर पडायला. तर आता इकडे ही वहिनी बोलते की मग गायत्री वहिनीची जर तुम्हाला मदत नको आहे बाहेर पडायला तर मग दुसरी कुणाची तरी मदत घेऊन तुम्ही लवकरात लवकर इथून बाहेर पडा, असे पण वहिनी ह्या तेजसला बोलतात. तर मित्रांनो आता नेमकं तेजस कुणाच्या मदतीने बाहेर पडणार? आता ही मानसीच या तेजसची ढाल बनून तेजसला या जेलच्या बाहेर काढणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.